आज अक्षय तृतीया ठरवलेलं का मुलांसाठी आज छानपैकी गोडाचं काहीतरी बनवेल, म्हणून मग आज शाळेवर येताना मी त्यांच्यासाठी रवा घेऊन आलेले आणि ठरवलेलं आता मी छानपैकी असा गोडाचा त्यांच्यासाठी शिरा बनवते. तर माझी शिरा बनवण्याची पद्धत जरा वेगळी आहे, ती आज मी तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये तूप गरम करून त्याच्यामध्ये हा शिरा असा रवा असा चांगल्यापैकी असा लालसर रंगावर असा भाजून घेतलेला आहे. एका ताटामध्ये काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये अंदाज असं पाणी टाकलेलं आहे. पाण्याला थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये वेलची टाकलेली आहे, परत त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि नंतर तूप टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे काजू बदाम असे टाकलेले आहेत. पण इथे एक गोंधळ झाला की नेमकी कढईत आम्हाला छोटी पडली. मीठ टाकलं आणि नंतर साखर टाकलेली आणि छानपैकी असं ते मिश्रण सगळं ढवळून घेतलेलं आहे. असं केलं तर काय होतं, आपल्याला पाणी आपण पहिले चाखून बघतोय, म्हणजे आपण साखर जर कमी वाटली तर आपण त्याच्यामध्ये ती टाकू शकतो. आणि हा बघा, मुलांसाठीच मी आंबा पण आणलेला. आता त्या शिऱ्यामध्ये मी हा आंबा टाकणार आहे. मग याचे गर असे छोटे छोटे असे फोडी अशा करून घेतल्या, पण नेमकी पेस्ट करताना नेमकी लाईटच गेलेली, मग काय नाही त्याच टाकाव्या लागल्या मला. आंब्याच्या फोडी अशा काढण्याची ही पद्धत मला जरा जास्तच आवडते. अशा प्रकारे आपण ह्या अशा छानपैकी अशा फोडी काढून घेतलेल्या आहेत. इकडे पाणी पण उकळलं आणि प्रमाणही अगदी बरोबर होतं. मग भाजलेला रवा त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता ह्या आंब्याच्या छोट्या छोट्या फोडी टाकते. आंब्याच्या फोडी टाकून झाल्यानंतर ही शिराचा हा छानपैकी असा परतवून घेतला आहे आणि याच्यामध्ये परत थोडा तूप टाकलेलं आहे. पाण्यामध्ये शिरा टाकण्यात एकच फायदा होतो की आपल्याला जर पाणी जर कमी झालं तर आपल्याला वरून ते शिंपडता येतं. तुम्ही ते दूधही शिंपडू शकता, पण मला अंदाज आलेला आहे त्याच्यामुळे आमचा शिरा अगदी परफेक्ट बनला. हा शिरा बनवून मुलांना खायला घालण्यामध्ये मला एक वेगळाच असा आनंद वाटत होता. आणि बघा, मुलांसाठी मी असा शिरा सर्व केला आहे. आता सगळी मुलं अगदी छानपैकी बसलेले आहेत हात जोडून प्रार्थना बोलण्यासाठी आणि प्रत्येकाचं लक्ष द्या काजूकडे. त्यांना झालेलं कधी आम्ही काजू खातो, पण त्यांना मी सांगितलेलं थांबा जरा, आपण प्रार्थना बोलल्याशिवाय खायला सुरुवातच करणार नाही आहे. आणि इकडे त्यांनी खायला सुरुवात केली आणि सगळ्यांना तो शिरा खूप आवडला आणि माझ्या आजची अक्षय तृतीया अशा प्रकारे साजरी झाली. तुम्हाला सगळ्यांना अक्षय शुभेच्छा.